सुरक्षा जागरूकता सप्ताह दोन हजार पंचवीस निमित्ताने O N G C Panvel येथे जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर दिगंबर पाटील सर, पनवेल शहर वाहतूक शाखा तसेच वाहतूक शाखेचे अंमलदार उपस्थित होते. यावेळी केंद्रीय विद्यालय O N G C येथील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग, सुरक्षा रक्षक तसेच ओ एन जी सीचे अधिकारी व कर्मचारी यांना वाहतूक नियमांबाबत पी पी टीच्या माध्यमातून सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमादरम्यान श्री औदुंबर पाटील साहेब यांनी स्वतः प्रोजेक्टरच्या सहाय्याने स्क्रीनवर प्रात्यक्षिक स्लाइडच्या माध्यमातून हेल्मेट वापर, सीट बेल्ट, झेब्रा क्रॉसिंग, वेग मर्यादा, मोबाईल वापर टाळणे तसेच अपघात टाळण्यासाठी घ्यावयाच्या खबरदाऱ्या याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. वाहतूक नियमांचे पालन केल्यास अपघातांचे प्रमाण कमी होऊन मानवी जीविताचे संरक्षण होऊ शकते, असे मार्गदर्शन यावेळी उपस्थितांना करण्यात आले. उपस्थित विद्यार्थी व नागरिकांनी सदर कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांसह सर्व उपस्थितांमध्ये वाहतूक सुरक्षिततेबाबत जनजागृती निर्माण झाली असून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचा संदेश देण्यात आला आहे.